Maha eighty three daily न्यूजचा बातमीचा इम्पॅक्ट. Maha eighty three daily न्यूजने या सिग्नलबाबत सतत बातमी देत होते. त्या बातमीमुळे प्रशासन जागा झाला व हा बारा वर्षानंतर येथे सिग्नल सुरू झाला. ठाणे मुलुंड दरम्यान मुख्य एक्सप्रेस हायवेवरती बंद असलेला हा सिग्नल कधी सुरू होणार या प्रतीक्षेत ठाणे कोपरीकर, हरिओमनगर व आनंदनगर रहिवासी वाट बघत होते आणि आज दिनांक एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी हा सिग्नल सुरू झाला व तब्बल बारा वर्ष स्वाक्षरी मोहीम, आंदोलने, पत्रव्यवहार करून ठाणे पूर्वेकडील आणि मुलुंड या दरम्यान एक्सप्रेस हायवेवरती असलेला हा सिग्नल लावण्यात आला होता. हा विजय आहे हरिओमनगरवासियांचा, ठाणे कोपरीकर, कोपरी गावकऱ्यांचा व आनंदनगरवासियांचा हा विजय आहे. तर या विजयामध्ये सर्वात मोठा वाटा आहे तो महा एटी थ्री डेली न्यूजचा. Maha eighty three daily न्यूजने सतत या सिग्नलबाबत बातमी लावण्यात आली होती. दिनांक अठरा मे दोन हजार चोवीस रात्री दहा वाजता या सिग्नलजवळ हरिओम नगर मुलुंड येथे राहणारा एका चोवीस वर्षीय मुलाचा अपघात झाला व त्या अपघातामध्ये त्या मुलाचे निधन झाले. महा एटी थ्री डेली न्यूजने आपल्या यूट्यूब चॅनलवरती ही बातमी दाखवण्यात आली. बहुधा ही बातमी बघून प्रशासन जागे झाले असावे व जे बारा वर्षात झाले नाही ते एका दिवसात त्यांनी या एक्सप्रेस हायवेवरती हा सिग्नल सुरू केला. हा सिग्नल सुरू करण्यासाठी ज्यांनी आंदोलन केले म्हणजे हरिओमनगर समाजसेवक नितीन भोईर, कोपरी गावकरी व आनंदनगरवासी यांचे शतशः आभार महा एटी थ्रीने मानले आहे.